कसं झालं माहिती आहे का, सकाळपासूनच कसे तोंड लपवतात. तर तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. तर तुमच्यात पण होत आहे का असं? तर होत असेल तुमच्यात पण. काय घर तिथं काय म्हणतात की घर तिथं मातीच्या चुली, असं एक म्हणणं आहे, तसं ते खरंच आहे. आणि प्रत्येकाच्या घरी असंच असतंय. तर आमचं आज असं झालेलं आहे की तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. आज सकाळी सकाळी माझी अशी खूप अशी धावपळ उठली आणि आज छान असं पोरांना इडली सांबर चटणी बनवायचं आहे. तर आज पोरांना सुट्टी आहे. तर आपण बघूया बाहेरचं छान असं वातावरण. इकडे बघा छान असं सकाळी सकाळी कोवळं ऊन पडलेलं आहे. आणि इकडे चाललाय माऊलीचा असा आगावपणा. हां बस खेळत चुलीपाशी. असं सकाळी सकाळी छान असं ऊन पडलेलं आहे. देवपूजा झालेली तर अगोदर छान असं मी देवपूजा करून घेतलेली. आणि इकडं भरपूर असं मी काही गडबड चालली ना सकाळी सकाळी. तर आज ना मला उठायला उशीर झाला तर सगळ्या कामाला उशीर झाला आहे. तर मी तिकडं सांबर लावले, डाळ टाकली सांबर बनवण्यासाठी. आणि इकडं आपलं छान असं इडलीचं पीठ तयार आहे. आणि इकडं चटणी बनवायला कढीपत्ता, कोथिंबीर, सॉरी लसूण, मिरची आणि छान असं ओलं खोबरं घेतलेलं आहे मी. चला इकडं भांडं पण आपलं ह्याच्यामध्ये अर्धा लिंबू टाकले मी. सकाळी सकाळी भरपूर अशी घाई चालली आणि सॉरी उठायला तर उशीरच झाला आहे, त्याच्यामुळं आज सगळ्या कामाला उशीर. चला मग बनवूया, भरपूर अशी कामं पडलेत अजून सकाळी सकाळी. तर चला म्हणलं आज देवापासून सुरुवात करावं. आणि सकाळी सकाळी ना माझं आणि यांचं थोडंसं भांडण झालं आहे, तर सगळा पसारा हाय असाच पडलेला आहे आणि मी सुद्धा काही उचललाच नाही. बघा ब्लँकेट वगैरे स्वेटर तसेच पडलेत बेडवरती आणि भरपूर असं काम पडलेलं आहे. तर पाणी वगैरे भरलेलं ते सुद्धा पाईपसुद्धा उचललं नाही. तर आज माझं यांचं थोडंसं झालेलं भांडण कामाबद्दल. तर त्यांनी पण जेवण वगैरे काहीच केलं नाही, तर तसंच गेलेत. सगळा राडा आज पसारा तर सगळा तसंच पडलेला आहे, घरभर सगळा पसारा. आणि पोरं गेलेत शाळेत. तर हे बघा, तर चला म्हटलं सांबर पण राहिले बनवायचं. आणि ह्याचं मी टाकली मुगाची डाळ शिजायला. तर छान असं वरण बनवायचं आज ह्याचं. हे बघा आता आपली डाळ शिजत आली आणि सांबरसुद्धा बनवायचं राहिली आणि चटणीसुद्धा बनवायची राहिली. तर मी चटणी ते ठेवले फ्रीजमध्ये बारीक करून. तर हे बघा अशा प्रकारे मी बारीक केले सगळं, फ्रीजमध्ये ठेवलं आहे. आणि हे खोबरं पण बारीक करून ठेवलं आहे फ्रीजमध्ये.
अशी काम पडल्यात. आता ना आपलं छानसं सांबर तयार झालं आहे, एकदम चमचमीत झणझणीत. तर बघूया आपण. आणि वास तर खूप छान असं यायला लागला. छान असं चटणी, ओल्या नारळाची चटणी तयार झाली आहे. छान असं बनवून झाली आणि सांबर पण झालेलं आहे. हे बघा, चला वास तर खूप छान असं येतोय. आणि आपलं इडली बघूया. आणि इडली पण मस्त असं शिजते. तर बघूया आपण. हे बघा, मस्त असं इडली पण आपली शिजायची चालू आहे. आता ना मस्त असं शिजलेली आहे. तर मग अशी ना थोडंसं शिजायचं राहिलेलं. तर हे बघा, चला मग आता काढून घेऊया. तर हे बघू शकताय किती छान असं एकदम टम आणि मऊ लुसलुशीत आपली इडली झालेली आहे. हे बघू शकताय, खूप छान असं मऊ लुसलुशीत आपली इडली झालेली आहे. चला मग अशा प्रकारे मस्त आपल्या छान आणि मऊ लुसलुशीत इडल्या बनवून तयार येतं. आणि इकडं ना आम्ही अजून एक भांडं, अजूनसुद्धा एक भांडं लावलेलं आहे तर सगळ्यांसाठी, कारण एवढ्या सगळ्या इडल्या सगळ्यांना पुरत नाही. तर मी अजून एक भांडं लावलेलं आहे. भरपूर अशी कामं पडले. तर इकडं भांडी पण घासून झालेत माझी आणि कपडे वगैरे ते पण झालेत. तर सगळं पसारा वगैरे सगळं आवरून झालेलं आहे आज आणि कपडे वगैरे सगळे धुवून घेतलेत. चला, आज सकाळी सकाळी मिशनीला सुरुवात केली कपडे शिवायला आणि ब्लाऊज शिवाय घेतला सकाळी सकाळी. तर लोकाचा आहे. आणि चला म्हणलं, सगळी कामं तर आवरून झालेली आहेत, कपडे वगैरे धुवून. तर म्हटलं चला आता बसूया मिशनीवर. तर आपलं पिल्लू बघा कसं मस्त असं वाडं खायला लागले. तर आज काय गवत शिल्लक होतं आणि गवताला काय गेले नाही. तर म्हणलं हे कामं पण आहेत आणि आवरून घ्यावं. आज ना कालवा शांत शांत झाले. तर पोरं गेले शाळेत आणि भरपूर असं गोंधळ करतात. आता वाजले संध्याकाळचे 6. तर माझं दिवाबत्ती वगैरे छान असं झालेलं आहे. तर बघा. आणि आज ना भरपूर अशी दळणं आले. तर ह्यांनी पण आज लवकर आले. तर चला म्हटलं, माझं चाललं इकडं मस्त असं चहा. तर तुमचा पण झाला का चहा? तर तुमचा झाला असेल तर आमचा आत्ता चाललेला आहे अंदाज करतोय. तर छान असं चहा उकळते. तर ह्यांनी पण आत्ताच आलेत. या मग तुम्ही पण चहा प्यायला. आणि चला मग ह्यांनी प्यायला लागले चहा. तर आज आमच्यात कसं झालं माहिती आहे का, सकाळपासूनच कसे तोंड लपवत्यात. तर तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. तर तुमच्यात पण होत आहे का असं? तर होत असेल तुमच्यात पण. काय घर तिथं काय म्हणतात की घर तिथं मातीच्या चुली असं एक म्हणणं आहे, तसं ते खरंच आहे. आणि प्रत्येकाच्या घरी असंच असतंय. तर आमचं आज असं झालेलं आहे की तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना.
सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे भांडणाची, तुम्हाला तर मी सांगितलेलंच आहे. चला आता बघूया दळणं वगैरे किती आले. मी ना ह्यांना चहा पिऊन झालं ना लगेच गिरणीपाशी थांबवलं. आणि आज ना 2 दिवसातून भरपूर असे दळणं आलेले आहेत आणि 2 दिवस काय दळणं नव्हते, तर येत होते थोडे थोडे 2-4 2-4 पाहिल्या, तर मी लवकरच दळायची चालू करायची. आणि आज पण लवकरच चालू केलं तर पण काय आवरलं नाही आणि आज ह्यांनी लवकरच आलेत. तर चला म्हणलं चहा पिऊन झाला की लगेच मी त्यांना तिथं बाहेर थांबायला लावलं. आणि आज ना आजी ना अक्षता घरी, सासूबाई ना अक्षता घरी नसल्यामुळं ना मला आज काय करमना असं झालं, त्या दोघीजणी नाही त्या. आणि माऊली बाळाचं चाललं आहे शांत असा अभ्यास करायचं. तर काय कसं वाटलं माझं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचं कामाचं रुटीन, तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगत जावं. आणि जे काही असेल ते माझं दिवसभराचं कामाचं रुटीन तर नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करीन. आणि जे काही चुकत असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, तर मला आवडतील तुमचे कमेंट वाचायला छान छान. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया एका नवीन आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.